नमस्कार. आज आपलं प्रचार पूर्ण होत आलेलं आहे आणि ह्या 10 वाजता आपलं पूर्ण होईल आणि आपल्याला चांगलं प्रतिसाद मिळालेलं आहे युवराणी श्रद्धाराजेंना, भारतीय जनता पार्टीना आणि आपले चांगले 20 उमेदवार, त्यांना चांगलं प्रतिसाद मिळालेलं आहे. तर थोडे गोष्टी अपूर्ण राहिले होते, तर म्हणून मी म्हटलं की ह्या इलेक्शनच्या निमित्तानं संपूर्ण आपल्याला करायला येईल. काल राजघराणे म्हणजे राजेसाहेब असतील, राणीसाहेब असतील आणि आम्ही थोडं केसरकर बाईंचं आपण भाषण ऐकलं आणि मला खरंच दुःख येतो की एक बाजूनी केसरकर साहेब आमचे जवळचे, आम्ही त्यांना एक आदर्श व्यक्ती बघतात आणि एक कुठेतरी चांगले आमचे मार्गदर्शक बघतो आणि कुठेतरी आम्ही पुढं जाऊन त्यांच्यासोबत काम करायची इच्छा पण आहे आपल्याला. पण केव्हा असे वाक्य राजघराण्याच्या विरुद्ध बोलतात, एक बाजूनी बोलतात की टीका करणार नाही आणि दुसऱ्या बाजूनी टीका करतच जातात आहे आणि विषय ओपन करतच जातात आहे, तर ते खूप चुकीची गोष्टी आहे. आणि मला वाटतंय की एवढं राजकारणासाठी इथपर्यंत पोचणं आणि ते पण कुठेतरी गोष्टी आपल्याला लोकांना चुकीचं सांगणं, काय खोटं सांगणं, त्यांच्या शब्दामध्ये बदल करून इथलं शब्द तिथं घालून चुकीचे विषय लोकांपर्यंत पोचवणं आणि लोकांना कन्फ्यूज स्टेटमध्ये ठेवणं, ते मला वाटतं योग्य नाही आहे. आणि मला वाटतं जनता उत्तर त्याला देईलच. आणि मी तुम्हाला 100% सांगतो की आपण इथून पुढं जाताना सगळ्या जनतेला काय खरं आहे, काय परिस्थिती खरं असेल त्याच पद्धतीने डिरेक्ट सांगेल. काही लपवणार नाही, काही शब्दाचं तुलना करणार नाही, आपण डिरेक्ट थेट बोलणार.
गेले 40 वर्ष मी या घराण्यात आहे आणि या घराण्याने खूप मला प्रेम, लोकांनी खूप प्रेम दिलेलं आहे. तर काही दिवसात जे काही गोष्टी मी ऐकलेल्या आहेत ते मला पटत नाही आहे. आम्ही नेहमी जेव्हा पण केसरकरजी इथं येऊन जातात तेव्हा नेहमी त्यांना चांगलं बघतो आणि ही आमची घराण्याची पद्धतच आहे. जे कोणी असू दे, आमचे दरवाजे उघडे आहेत. आम्ही घराण्यानी खूप खूप दिलेलं आहे या जनतेला. जानकीबाई सुतीगृहच आहे, उद्यान आहे, गेस्ट हाऊस आहे, नगरपालिकेचं आहे, मार्केट आहे, जिमखाना आहे, हे सगळे दिलेलेच आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. शैक्षणिक संस्थाचा SPK college आम्ही सगळं व्यवस्थित चालवतो. खरं आहे की राजेसाहेबांनी ह्याच्यात नाही आहे, कारण हे अजिबात पटत नाही की काय होऊन जाते ते. मी जनतेला अगदी रिक्वेस्ट करतो की तुम्ही हे विचार करून करा. जे काय युवराणींनी आणि त्यांच्या पॅनलनी केलेलं आहे ते तुम्ही लक्षात ठेवा. आणखी एक गोष्ट मला संजू परबना सांगायचं आहे की तुम्ही या सुनेला, माझ्या सुनेला आणि सावंतवाडीच्या सुनबाईंना आणि मुख्य म्हणजे एक महिलाला टीका करू नका. नीट शब्द वापरा, हे अजिबात तुम्हाला शोभत नाही. ह्याच्या पलीकडे मला त्यांना काही सांगायला लागणार नाही आहे. तुम्ही म्हणता की इथं सुना सगळ्या आलेल्या आहेत सावंतवाडीला, सगळे बाहेर स्टेट्समधून आलेले आहेत, कर्नाटकचे आहेत, महाराष्ट्राचे आहेत, वेस्ट बेंगॉलचे आहेत, राजस्थानचे आहेत. तुम्ही ही टीका नुसतं त्यांच्यावर करत नाही, तुम्ही त्यांच्या सगळ्या सुनेंच्यावर करता. ते तुम्ही म्हणून तुम्ही काय बोलता ते नीट विचार करून बोला, की कारण मला हे चालणार नाही आहे. जे तुम्ही टीका करता ते माझ्या सुनबाईंच्यावर चालणार नाही आणि कुठल्या पण महिलांच्यावर चालणार नाही. तुम्ही हे एवढं लक्षात ठेवा. केसरकरांना पण सांगतो की तुम्ही हे नीट आपण हँडल केलेलं आहे. हे शब्द आपल्याला शोभत नाही. जेव्हा युवराणींना पण शिवसेनाच्या तिकीटचं ऑफर आलेलं त्यावेळी तुम्ही पण हे एवढं बोलला नसता. तर इथं तुम्ही मी दोन शब्द माझे थांबवतो आणि आपण नीट हे करतो आणि नुसतं रिक्वेस्ट करतो की जनतेला की युवराणींना आणि त्यांच्या सबंध पॅनलला.
दीपक केसरकर भाईंनी आपल्याला सांगितलं की तुम्ही शिंदे गटावरून महायुतीमध्ये तुम्ही लढा, तर तेव्हा ते त्यांना ते अडचणी दिसले नाही. त्यांना ते चुकीचे गोष्टी असतील, काय काय ते खोटे गोष्टी पसरवतात आहे पब्लिकमध्ये, तेव्हा त्यांना कसं दिसत नव्हतं. केव्हा उमेदवारी त्यांच्याकडे असते तर मनुष्य शुद्ध होऊन जातो आणि दुसरीकडे जातो तर त्याचं मनुष्य फेकलं जातो बाहेरला. तर केव्हा पण आता पण राजकारणामध्ये दरवेळी आम्ही त्यांच्या बाजूला होतो आणि त्यांचं राजकारणाचा वापर करत जातात. दरवेळी त्यांच्या भाषणामध्ये बापूसाहेब महाराजांचं, रामराज्याचा विषय येतो. आज आम्ही एक घराणं असून आम्ही तेच पद्धतीने काम करतोय. आम्ही जनतेसाठी काम करतोय. आम्ही आमच्या पोट भरण्यासाठी काम करत नाही, आम्ही जनतेसाठी काम करतो. तर माझी इच्छा तीच असेल की केव्हा ते सगळे टीका करतात, तुम्ही आठवण करा की आम्ही लोकांसाठीच करणार काम. आणि भरपूर म्हणजे मोती तलावाचा विषय मला वाटतं खरंच म्हणजे कुठला विषय खरं म्हणजे ते इलेक्शनचा मुद्दाच नाही आहे.
मी म्हणेल, मी तुम्हाला आज पाटेकरच्या स्थानात आहे आम्ही आणि आम्ही सांगतो, मी शब्द देतो, म्हणजे राजघराणा शब्द देईल की तो मोती तलाव जनतेचाच असेल आणि लोकांचाच असेल. तुमचं काय कोर्ट मॅटर असेल, काय पण असेल, तुमचे काय विषय असतील, मी तुम्हाला शब्द देतो, लोकांना शब्द देतो की ते लोकांचंच असेल. त्यांनी एक रेस्ट हाऊसचा पण विषय घेतलं होतं. मी त्यांना जरासं गंभीरनी, तुम्ही जरासं कागदावर सातबारावर लक्ष द्या. कोणी तुम्हाला चुकीच्या गोष्टी सांगत असतील, त्या सातबारावर अजूनपर्यंत राजघराण्याचंच नाव आहे, तिथं महाराष्ट्र शासन नाही आहे. राजेसाहेब केव्हा आमदार होते तेव्हापासून तो रेस्ट हाऊस तो तिथं वापरला दिला गेला होता आणि अजूनपर्यंत आम्ही देतो. आम्ही मागत नाही आहे. आम्ही नुसतं केस घातलाय, कशी तरी तुझे तडजोड करून आपल्याला क्लिअर करायचं आहे नाव, म्हणून आम्ही घातलाय. तर त्यांनी आपल्याला विचारून ते शब्द बाहेर काढायचे होते. उगच केस घातलं त्याचा अर्थ नसते की आम्हाला जमीन पाहिजे. आपल्याला काहीतरी तडजोड करून आपल्याला क्लिअर करायचं होतं नाव. आम्ही पैसे विचारत नाही, आपल्याला नाव क्लिअर करायचं होतं. उद्या ट्रान्सफर करताना कुठेतरी बक्षीसपत्र काय असेल का, उद्या असंच आज कसं आरोप करतात की आम्ही जमीनच देत नाही, असेच परत आरोप आपल्याला परत करतील 5 वर्षाच्या नंतर, परत ते विषय परत आणतील आमच्या समोर. मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल मी म्हणजे पब्लिकला समजून थकलोय, कशाला ते अजून गुंतवतात त्या लोकांना, अजून तेच प्रश्न, 6 वर्ष तेच गुंतवतात आहे. तेव्हा जागा राखीव आहे, तुम्हाला वाटत असेल इथं अडचण आहे, कुठेतरी राजकारण आम्ही करत असेल अडचण, तर तुम्ही दुसरीकडे न्यावा, पण आम्ही करत पण नाही आहे अडचण. कुठंतरी केसरकर साहेबांनी ते तिसरी जबाबदारी घेतली होती सिग्नेचरची, त्यांना विचारावं, या पाटेकरच्या स्थानमध्ये येऊन त्यांना सांगावं, सांगून घ्या त्यांना, विचारा त्यांना की त्यांनी ते तिसरी सिग्नेचरची जबाबदारी घेतली काय काय, त्यांनी घेतली होती ती जबाबदारी. मला खरंच मग टीका करायला आवडत नाही, म्हणजे आम्ही हे सगळं इलेक्शन असंच लढवलं, कुठेतरी म्हणजे आम्हाला वाटलं की आपण विकासाच्या मुद्द्यावर बोलू, कुठेतरी लोकांच्या मनामध्ये पोचू, पण आम्हाला दुःख वाटतंय की केव्हा आमच्यावर असे टीका केले जातात, एवढं केल्यानंतर पण टीका केले जातात आणि आम्ही अजिबात आज पण आपण त्यांच्यावर टीका करत नाही, आम्ही नुसतं डिफेन्स करतोय. आपण कशाला ह्या सावंतवाडीच्या संस्कृतीमध्ये केसरकर साहेबांना पण माहिती आहे टीका करणं योग्य नाही आहे आणि जनता तो मानून घेणार नाही.
आणि मला वाटतंय की ह्या पुढच्या काळामध्ये 100% जनता त्यांचा आवाज उठून बोलणार आणि ते पुढं येणार. मला वाटते भरपूर चुकीचे गोष्टी त्यांना मेसेजेस दिले जातात, त्यांचे बाजूचे सहकारी असतील काहीतरी चुकीचं सांगतात. कशाला मला वाटतं आज आत्ताच मी ऐकलं जिमखानाचा विषय. जिमखाना तो वाचनालय मंदिरला दिलं होतं. वाचनालय मंदिर त्यांनी नगरपालिका दिलेली होती, म्हणजे राजघराण्याने दिलेली आहे आणि अजूनपर्यंत त्यांचं कोर्ट मॅटर चालू आहे. तर मला वाटतं त्यांनी माहिती घेताना ते सगळी माहिती घ्यायला पाहिजे. अर्धीवट माहिती घेऊन आणि जनतेला चुकीचं बातमी दे, चुकीचं माहिती देणं ते अजिबात म्हणजे शोभत नाही. खरंच मला मला दुःख वाटतं की मला समजवायला लागतो. म्हणून मी म्हणतो की या पुढच्या काळामध्ये काय खरं आहे, काय सत्य आहे, लोकांना चुकीचं वाटेल काय बरोबर वाटेल, आम्ही ते जनतेच्या समोर आणणार. आणि मला वाटतंय की आपण केव्हा तिथे जाणार, भरपूर काय काय गोष्टी येतील आमच्यासमोर आणि ते कुठेतरी जनतेला आम्ही 100% पुढं करून दाखवणार आणि ते काय असतील ते ते 100% तुमच्या डोळ्याच्या समोर येतील. कशाला आम्हाला जनतेवरून काहीही लपवायचं नाही. आज इथं राजघराणा आणि भारतीय जनता पार्टी कशाला येतोय, ते चुकीचे गोष्टी कुठेतरी थांबायला पाहिजे आणि कुठेतरी आपल्याला जनतेला कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे. कुठेतरी त्याला उगाच चुकीचे गोष्टी बोलून बोलून वर्ष आणि वर्ष चुकीचे गोष्टी बोलून त्याला जनता, आपला सावंतवाडी जनता त्यांच्यामध्ये दिशाभूल होणार नाही. आमचा जनता हुशार आहे आणि ह्या उद्याच्या तारखेला मी 100% सांगू शकतो, जनता त्याचा आवाज आणि त्याचं मतदान बरोबर दिशेमध्ये घालणार आणि बरोबर बटन कमळच दाबणार. कशाला त्यांना माहीत आहे की काय सत्य आहे ते समोर येणार आणि ते जनतेच्या समोर आल्यानंतर जनता काय म्हणेल आणि काय दाखवेल लोकांना. मला ह्या 10-12 दिवसामध्ये आपण प्रचार केला, म्हणजे युवराणी साहेब श्रद्धाराजे असतील, आपले 20 उमेदवार असतील, आपल्याला चांगलं पद्धतीने म्हणजे मला तर लोकांनी प्रेम दिलं, आशीर्वाद दिलं आणि खरंच मला वाटतं की इलेक्शन एक बाजूला राहून दे, पण मला वाटतं लोकांना भेटून एक खूप आनंद आलं. आणि मला वाटतं इथं पुढं जाऊन पण मला वाटतं श्रद्धाराजे असतील, नगरसेवक असतील, कुठेतरी लोकांच्या टचमध्ये राहतील, कॉन्स्टंटली टच म्हणजे कुठेतरी त्यांच्या संपर्कात कॉन्स्टंटली राहतील आणि ह्या पुढच्या काळामध्ये प्रचंड त्यांच्या अडचणी सोडवतील, विकास होतील. आणि आम्हाला खात्री आहे की कोणतरी आपले रवींद्र चव्हाण साहेब असतील, नितेश राणे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस असतील, ते सगळे आमच्या पाठीमागं राहून इथं सावंतवाडीला एक चांगलं विकसित शहर बनवणं, ते मला वाटतं ह्या 5 वर्षामध्ये एक सोपं काम होईल आपल्याला. कशाला एक बाजूनी राजघराणं आहे आणि एक मोठं ताकदवर पक्ष आहे, तडजोड करणं मला वाटतं भरपूर सोपं होईल. आणि मला वाटतं ह्या मागच्या काळामध्ये काय लोक अडचणी निर्माण करत होते, जमिनीचं असेल, काय पण विषय असतील, तर मला वाटतं ते सगळे सुटतील. आणि मी तुम्हाला शब्द देतो भारतीय जनता पार्टीकडून आणि या राजघराण्याकडून की मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आपण जबाबदारी घेणार की ते होणार आणि आरोग्य सेवा सक्षम करणार, ते आपण आपली जबाबदारी राहणार ते करून घेणं. तर मला वाटतं ह्या सगळ्या काळामध्ये नुसतं लोकांचं दिशाभूल करणं तेच चालू आहे आणि एंड स्टेजमध्ये खोटं बोलणं राजघराण्याच्याबद्दल मला वाटतं चुकीचं राहील. कसं की राजघराणं आलेलं आहे ते कुठेतरी आम्हाला वाटत होतं की चांगल्या पद्धतीने लोकांचे अडचणी कुठेतरी सॉल्व्ह होत नाही आहे, कुठेतरी विकास एक चांगल्या दिशेने जात नाही आहे. आज आपलं राजवाडाच्यामुळे पर्यटन येतात आहे आणि काही हॉटेलच्यामुळे येतात आहे, पण बाकीच्या विकास काय झालेला आहे शहरामध्ये त्याच्यामुळे पर्यटन येतच नाही आहे. तर कुठेतरी ते विचार करून आपल्याला विकास पुढच्या पद्धतीने करायला लागणार. कशाला दरवेळी आपण म्हणतो की सावंतवाडी शहर एक पर्यटन शहर आहे आणि मला वाटतं पर्यटनचं असं काही विकास झालेला नाही आहे, म्हणजे छोटे जे सुविधा पण नाही आहे पर्यटनसाठी. म्हणजे मी म्हणेल की वॉशरूमसाठी पण राजवाड्याला येतात, इथपर्यंत पोचलेलं आहे. मी तुम्हाला एक सांगतो की तुम्ही चांगलं वकीलचा सल्ला घ्या, ते काय म्हणतात ते चुकीचं आहे. एक नगर अध्यक्ष असंच जमीन देता आलं असतं तर काही सगळे शहरामध्ये सगळे जमिनी गेले असते आतापर्यंत. तर काहीतरी त्याला कॉन्क्रीटनेस असायला पाहिजे. एक लोकप्रतिनिधी तिथं जाऊन म्हणू शकत नाही बाबा ते जमिनी सोडा. काउन्सिलमध्ये पण ठरलं तर ते होत नाही तसं. तिथं तरी एक प्रशासन अधिकारी असतो, तो जबाबदारी मनुष्य असतो कोर्टामध्ये. तर कुठंतरी चुकीच्या गोष्टी पब्लिकला कुठेतरी त्यांचा चांगला स्वभाव, सावंतवाडीचा चांगला स्वभाव लोकांचा घेणं आणि त्यांना चुकीच्या गोष्टी सांगणं, तर मला वाटतं कुठेतरी एक वकीलनी बरोबर त्याचा सल्ला घेऊन सांगायला पाहिजे त्यांना की असं काय होणार नाही आणि अजिबात होणार नाही. आणि आम्ही तेच सांगतोय की काही पण झालं की कोर्टचं ऑर्डर काही पण होऊन दे, मी तुम्हाला सांगतोय ते तलाव सावंतवाडीकरांचंच आहे.
पण जे तलाव तुम्ही
म्हणून मी म्हणतोय ना, कुठलं विषय तो विषयच नाही आहे ह्या इलेक्शनचा. कुठेतरी ते उठून काढलेलं आहे, कुठेतरी जुने गोष्टी काढतात आहे आणि केव्हा आपल्याला करायचंच नाही. आणि इको सेन्सिटिव्ह आहेच आणि इको सेन्सिटिव्ह नसलं पण तो एक सावंतवाडीचा शान आहे, तो आपल्या पूर्वजांनी बांधलेला आहे आणि त्याच्यामुळे सावंतवाडी शहर लोक मोठी तलाव बघायला येतात, त्याच्या काट्यावर बसायला येतात, त्याच्या पुरती बसायला येतात. तर मला वाटतं ते उगाच म्हणजे त्यांना वाटते ते त्यांच्या मनामध्ये असणार करायला, त्यांच्या लोकांच्या मनात असणार. कारण ऑलरेडी तिथं त्या काळामध्ये स्लॅब टाकायला घेतलं, बाकीचे विषय केले,
डेव्हलपमेंट चालूच आहे मोठी.
हो, तर बाकीचं चालू आहे. तर मला वाटतं की लोकांना चुकीच्या गोष्टी सांगणं मला वाटतं योग्य नाही आहे. शासनाचं लॉयर, आपले लॉयर आणि त्यांच्या लॉयरनी बनवलेलं आहे, ते मी बनवलं नाही आहे, केसरकर साहेबांनी बनवलं नाही आहे. आणि त्याच्यासाठी आपण एक अटी घातलेलं आहे. मला वाटतंय तुम्हाला ते पाहिजे असेल तर ते मी अटी तुम्हाला लिहून देतो आणि तुम्हाला वाटत असेल की ते अडचणचं अटी आहे तर मी जनताला वाटत असेल ते अडचणाचं अटी आहे तर मी काढून टाकेल. कशाला मला वाटतंय ते काही नाही आहे, तो ते नुसतं एक वाक्य आहे की बाबा त्यांचे कोर्ट मॅटर पेंडिंग आहे. इश्यू करतातच ते, दरवेळी तसंच असते त्यांचं. एक बाजू केव्हा त्याचा फायदा वापर करतात आणि दुसऱ्या टायमाला त्याचा गैरउपयोग करून आम्हाला पुढं ढकलतात आणि म्हणतात की त्यांच्यामुळे होत नाही. विधानसभा इलेक्शनला काय म्हटलं की झालं सही, सगळं झालं, हॉस्पिटल उभं होणार आहे पुढच्या 6 महिन्यामध्ये, पण काय झालं, सही झाले नाहीत त्यांच्याकडून. कशाला आम्ही तुम्ही म्हणून मी म्हटलं तुम्ही तो कॉपी बघा, तारीख बघा, तारीख सही झालेली विधानसभाच्या इलेक्शनच्या अगोदर 1 वर्ष झालं. 1 वर्षाच्या नंतर त्यांना परत काय करायला नाही आलं, त्यांच्यावरून सही घ्यायला नाही आलं. ते म्हणतात तुम्ही तहसीलदार साहेबांना विचारा, प्रांत साहेबांना विचारा, आम्ही रातोरात किती रात्र बसलो, ड्राफ्ट केलं, बसून साईन करून घेतलं. ते तिथून पळून तिथं मुंबईला जाऊन सही करायला बसले होते. त्यांना विचारा किती मेहनत घेतलेली आहे. तर मला माहीत नाही आता अजून किती म्हणायचं, ते विषय लांबत लांबत जाणार आहे. मला वाटतंय की कुठेतरी तुम्ही आम्हाला ताकद द्या, आम्हीच करून दाखवू.
दीपक भाईंनी
ते बघा आता
करण्याचा काही विषय नव्हता असं देखील ते म्हणाले.
त्यांना लोक 3 तारखेनंतर ते विसरणार नाही काय बोलले ते, विसरणार काय काय ते 3 तारखेनंतर आठवण लोकांना जर राहणारच ना त्यांनी काय टीका केले, काय बोलले. आज एक राजकीय मनुष्य, सिंगल मनुष्य नाही, ते एक राजघराण्याच्या वरती केलेलं आहे टीका आणि ते आयुष्यभर राहणार.
कशा ते त्यांच्या तोंडावरून आलेले विषय. आणि मी माझ्या आयुष्यामध्ये अजूनपर्यंत केसरकरांनी केव्हा पण राजघराण्यावर टीका केलं नाही आणि मला वाटतंय ते सगळ्यात पहिल्यांदा त्यांनी टीका केलेली आहे. म्हणून राणीसाहेबांनी मी केव्हा सभेमध्ये ऐकलं आणि बघितलं तर आम्हाला भरपूर दुःख वाटलं. कशाला इलेक्शन तो विकासाच्या मुद्द्यावर लढतो, आपण कोणाच्यावर टीका करण्यावर लढत नाही, आपण विकासात आणि विजनवर लढतो आपण. तर दरवेळी दुसऱ्या माणसाचा काय चुकी असतो त्याच्यावर बोलत नाही, पण चुकी कसं सुधारायचं आपण बघतो. आमची संस्कृती आहे की दुसऱ्याच्या बद्दल चुकीचं काय त्यांच्याबद्दल काही गोष्टी बोलायचं नाही. कशाला ते आमच्या संस्कृतीमध्ये आणि ते सावंतवाडीच्या संस्कृतीमध्ये आहे. म्हणून आम्ही कोणाच्याबद्दल काय बोलत नाही. आम्ही बोललो तर कसं तुम्हाला मदत करू, काय कसं तुम्ही सुधरू शकता आपण त्याच्यावर बोलू. पण आपण केव्हा त्यांच्याबद्दल काय त्यांनी टीका केले, काय काय केलं, आपण त्याच्यावर बोलणार नाही. आज आम्ही पण बोलतोय ते कुठेतरी आमच्यासाठी बोलतोय, कुठेतरी आमच्यावर टीका करताय म्हणून आम्ही बोलतोय. आम्ही त्यांच्यावर काही एक पण विषय बोललो नाही. नाही, 100% असणारच. आपल्याला हॉस्पिटल करायचंच आहे आणि आपण करून घेणारच. आता त्यांच्यावरून ते सही होत नसेल तर मला वाटतं आम्हाला जबाबदारी घ्यायला लागणार सही करून घ्यायला. असं काही होत नाही. कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट केव्हा त्या माणसाला कोण खुर्चीवर बसला ते कुठेतरी त्याचा गैरवापर करेल, तो मनुष्याला काय अधिकार नाही आहे जमिनी देणं. तर प्लीज, म्हणजे मला वाटतंय की मी म्हटलं अगोदर की वकीलचा सल्ला घेऊन मग बोला. ते बाकीच्या लोकांच्या चर्चावरून ऐकून आजूबाजूच्या वकील, त्यांच्याकडे 4 वकील आहे पॅनलमध्ये, तर ते 4 वकीलचा सल्ला घेऊन त्यांनी बोलावं प्लीज. म्हणजे आम्ही पण लॉ केलेलं आहे, 4 वकील आहे त्यांच्यामध्ये, तर एक बोलू शकतो त्याच्यावर. की मला वाटतं सावंतवाडीकरांना थोडं बदल पाहिजे आणि एक चांगलं पुढच्या दृष्टीने विकास पाहिजे आणि ते मला वाटतं नुसतं भारतीय जनता पार्टीच करू शकतो. आणि आज आम्ही एक राजघराणा एक छोटा भाग असेल त्याच्यामध्ये, पण मला वाटतं भारतीय जनता पार्टीच्या ताकदाने हे सावंतवाडी शहरला एक चांगलं विकसित सावंतवाडी करू शकतो आणि एक सुंदर वाडी आपण पुनर् बनवू शकतो. तेच मी लोकांना आवाहन करेल की केव्हा आपण जाता मतदान करताना तर तोच विचार घेऊन तुम्ही पुढं जावा की तुम्हाला एक चांगलं बदल घडवायचं असेल आणि तो शहरला चांगलं विकसित करायचं असेल तर आपण भारतीय जनता पार्टीला आणि कमल चिन्हावर बटन दाबावं.
Hello Sindhudurg ला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.